हमारा चालीस साल हो गए जो कचरा चुनती इधर ही है और मम्मी पेपर सब तो हम लोग इधर ही रहते हैं और हमारा जो पेपर लेके हमारा घर को उसकी औरत का नाम डालके जारा करके उसने मेरा घर का पेपर डाल के उसने पैसा लेके खाया हमारा को रस्ते में लेके बैठा है हम लोग सब अभी रस्ते में अभी आप क्या करेगा हमारा साहब है मच्छर उसके हम लोग आके इसके एक पकड़े जो भी करना है साहब हमको करके देगा उसके भरोसे में हम लोग रुके नगर म्हणतात भायासाहेब आंबेडकर नगर म्हणतात हे नगर बसवलंय आहे हे ह्या नगराचा इतिहास आहे आणि ह्या ठिकाणी अक्षय स्थापत्य जो बिल्डर आहेत या कंपनीच्या नावाने नीरज ने रुंगटा या ठिकाणी हे डेव्हलपिंग मागील जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून चालू आहे यांचं आणि पंधरा ते वीस वर्षानंतर आता त्यांची ती ऍक्टिव्हिटी बांधणीची चालू झालेली आहे समोर आपण पाहत असाल कि हा जो एरिया जो आहे इथे एक मोठ गटर आहे ज्याला वरलीचं मोठं गटर म्हटलं जातं त्या गटराच्या बॅक बॅकसाइडला हा डेव्हलप होत आहे परंतु त्या पार करून ह्या लोकांनी इथे आणि हा सायन्स जो सेंटर आहे जो इथे शो होतात डोम ज्याला म्हणतो इथे या ठिकाणचा पुरा रस्ता वगैरे काबीज करून ह्या लोकांनी आपल्या हातात घेतला आपण जर पाहिलं असाल तर ही बघा ही वॉल त्यांनी इथे उभी केलेले आहे याच्या पाठीमागे अकरा झोपडी होते त्यांच्या दरवाज्यामध्ये वॉल उभी केली तरी त्या लोकांनी काही विरोध केला नाही एक चांगलं डेव्हलप होते चांगलं झालं पाहिजे त्या अनुषंगाने राहिले पुढे जाऊन त्यांनी ह्या अकरा झोपडीवाल्यांना जब की त्यांचं आणि ह्यांचं काही रिलेशनच नसतानाही त्या अकरा झोपडीवाल्यांशी मध्यस्थी काही लोकांना टाकून सोसायटीचे असतील किंवा इथले काही स्थानिक राजकीय काही लोक असतील अशा लोकांना टाकून त्यांच्याशी मध्यस्थी केलेली त्यांना काही आश्वासन दिलं का का की आम्ही तुम्हाला रूमच्या बदल्यात रूम देऊ काही ठराविक रक्कम देऊ आम्ही टेम्पो देऊ सगळं भाड्याने वगैरे उचलू आणि तुम्हाला आम्ही शिफ्टिंग करून व्यवस्थित करून देऊ पण मागील चार महिन्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला जी काय देणार जे आमची जी काही ठराविक जे काय आमचं लेन देण जे झालेलं आहे ते आमच्यापर्यंत पोचलं नाही उलट गाड्याबिड्या लावून आमचा सगळा रूम जो आहे तो इथे झोपडी पाडून बिडून सर्व घेऊन गेलेले आहेत आता त्या प्रतीक्षेमध्ये त्यांच्या असं माहिती पडलेलं आहे की त्यांना जे काय मिळणार आहे त्यांची जी काय ऍग्रीमेंट झालेली आहे त्याप्रमाणे ते मधलेच लोकांनी ज्यांनी हे के लीड केलं होतं त्यांनीच लाटलेलं आहे आता साधी बाब आहे ज्या व्यक्तीचं ते झोपड आहे ज्या व्यक्तीचं खाण्यापिण्याचं आहे घरेलू कामगार लोक आहेत अशा वेळेला त्यांना बेघर केलेलं आहे नुसतं वरिलीमध्ये जर भाड्याने राहायचं म्हटलं तर वीस पंचवीस तीस हजार रुपये नॉर्मली रेंट ही त्याचा चालू झालेला आहे ते राहणार कुठे रस्त्यावर का ह्याही गोष्टीचा त्यांनी विचार केलेला नाही त्यांची ऍग्रीमेंट जर बिल्डर जर पुरी करत होता किंवा समोर येऊन जर करत होता तर ते त्यांनी त्यांच्याशी डायरेक्टली कन्सल्ट करायला पाहिजे होतं तसंही झालं नाही हा जो रूम बघत आहात हा रूमचा जो मालक आहे ऑनर हा कोर्ट मध्ये गेला कोर्ट मध्ये गेल्यानंतर अ त्याच्या बाजूने तो निकाल लागलेला आहे आणि असं असताना बिल्डरचे काही माणसं इथे येऊन त्यांना धमकवणं त्यांच्याशी वाद उकरणं तुझं झोपडं रातोरात तोडून टाकलं गेल्या तीन दिवसापासून त्यांना सतत इथे बोललं जाते कि बाबा, हो, आमी दोनता जा की बाबा तुमचं बीएमसी येऊ नये हो आम्ही दोन तासामध्ये हे साफ करून जाऊ म्हणजे कोर्टाचा निर्णय यांच्या बाजूने आल्यानंतर सुद्धा जर प्रायव्हेट वाले लोक जर रातोरात हा स्टॉल जर उचलला आणि साफ केलं तर उद्या सरळ म्हणतील की इथं झोपडच नव्हतं मी माझं नाव मनोज दिनकर मर्चंट मी वर्लीतला एक कार्यकर्ता आहे वंचितचा कार्यकर्ता आहे आणि वंचित बहुजन आघाडी म्हटलं तर इथं न्यायच मिळणार त्याबद्दल वादच नाही आम्ही बाळासाहेब आंबेडकर यांचे कार्यकर्ते आहोत आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्यकर्त्याकडे जर कोण आला तर तिथे न्यायच मिळणार त्याबद्दल दुमत नाही त्यांच्यासाठी मी आज जवळजवळ दहा ते पंधरा दिवसापासून या ठिकाणी त्यांचं म्हणणं ऐकून घेत होतो सहा डिसेंबर असल्यामुळे आज सुरुवात झालेली आहे कंपनीच्या मालकाला मी संबंधित यादी पाठवलेली आहे वरली पोलीस स्टेशनशी पण मी ती यादी शेअर केलेली आहे की बाबा असं ना असा प्रकार ह्या लोकांबरोबर झालेला आहे त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे त्यांचं घर त्यांना मिळालं पाहिजे मी इथला सामाजिक कार्यकर्ता आहे आणि ज्या ज्या वेळेस लोकांवरती अन्याय होतात हे सगळी मंडळी जी आहेत जिथे कुठे न्याय नाही मिळाला तिथे आमच्याकडे येतात आणि आम्ही तुम्हाला म्हटलं ना आम्ही आंबेडकरवादी आहोत एकदा आमच्याकडे आली लोक की आम्ही तिथे न्यायच करणार अन्याय झाला संबंधित संबंधित तक्रार करण्यासाठी गेले होते त्यांच्या बाजूने जो शकील नावाचा जो मुलगा आहे तो लीड करत असताना त्यांनी आश्वासन दिलं की तुम्ही असं काही करू नका एक दहा दिवसामध्ये तुमच्या मध्ये तुमचा जो काय ठरलेली रक्कम आहे ती तुम्हाला मिळेल आणि पीई च्या माध्यमातून तुमचा रूमच जो काय म्हणजे ट्रान्सफरची जी फी आहे ती तुम्हाला मिळेल आणि जो भाग हा आहे पीई तो आम्ही करून देऊ त्यामुळे आता ही लोक गरीब होती त्यांच्या बाजूला कोणी नव्हतं आता मी आहे आज ह्या ठिकाणी जे आहे मी या ठिकाणी हे आलोय वस्तुस्थिती पाहिले ऐकून होतो आता पाहिल्यानंतर समोरच्या कंपनीच्या मालकाशी मी बोललेलो आहे ते म्हटले की जे मध्यस्थी आहेत त्यांनी आम्हाला होल्ड करून ठेवलंय आम्ही दोन मिनिटांमध्ये हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू तर जे मध्यस्थी आहेत ते जर बाजूला झाले तर कंपनी यांचा मार्ग मोकळा करायला तयार आहे परंतु मध्यस्थींच्यामुळे त्यांचा मार्ग मोकळा होत नाही माझं म्हणणं आहे की लोकांच्या बाजूने असलं पाहिजे मग तो सामाजिक कार्यकर्ता असो पॉलिटिशियन असो किंवा रहिवाशी असो आणि माझा मतदार क्ष हाच एरिया असल्यामुळे हे सगळं जे बाब आहेत ही लोक माझ्याकडे येतात आणि मी त्यांच्यासाठी इथे आता मागच्या वेळेला एक टॅक्सीचा जो काही इथे सहा महिन्याचं आंदोलन चालू होतं मी ते दोन दिवसामध्ये सॉल्व्ह करून दिला आणि त्यांनाही त्यांचा न्याय मिळाला कंपनीला त्यांचं काम झालं त्यामुळे साधी बाब आहे साहेब मुंबई महानगरपालिकेचा जो हा वॉर्ड आहे त्या वॉर्ड मध्ये आणि तुम्ही म्हणतात पब्लिक इफेक्ट सॉरी प्रोजेक्ट इफेक्ट पीपल आहेत त्या अंतर्गत त्यांना घर न्यायला हवं मग याची नोंद जो कॉलोनी ऑफिसर आहे त्याच्याकडे नकाशा बरोबर हुकूम आहे का प्रश्न असा आहे कुठलंही अनलिगल काम करायचं असेल ना ते लोक महानगरपालिकेचा आसरा घेतात एक नोटीस देतात जर ही झोपडी नव्हती जर ही झोपडी अनलिगल आहेत जर ही झोपडी आहेत म्हणून त्यांना नोटीस दिली ना मी हे म्हणतोय की तिथे झोपडं होतं म्हणून बीएमसीने नोटीस दिली आणि जर नोटीस दिली तर त्याची व्यवस्था करणं हे बीएमसीचं काम आहे आणि ते काम त्यांनी अजूनपर्यंत पूर्ण केलेलं नाही आणि ते केलं नसल्यामुळे उद्याच मी ह्या ठिकाणावरून लगेच हे सगळ्या मंडळी घेऊन वॉर्ड ऑफिसर जे आहेत जी साऊथचे वार्ड वॉर्ड ऑफिसर आहेत त्यांच्याबरोबर ती बैठक करेन आणि त्यांना सांगेन की तुम्ही नोटीस दिलं त्यांचं झोपडं पाडलं पण त्यांची जी कमिटमेंट तुम्ही जी काय केली होती ती पूर्ण का नाही केली की हिथे कुठे असा आंदोलनाचा का असा भाग ठरलेला नव्हता गेल्या तीन दिवसापासून समोरची जी पार्टी आहे ज्यांनी हे झोपडी खाली करण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं या लोकांना बेघर करण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं त्यांची माणसं ह्यांना अशी धमकवतात आहेत की आम्ही येऊन कधी पण हे साफ करू त्यामुळे ते तीन दिवस पासून सतत त्या झोपड्यामध्ये जे पडलेले हे सगळे झोपडे आहेत ह्याच्यामध्ये दिवस रात्र पाळत करत बसलेले आहेत आणि त्यामुळे आता त्याने मला फोन केला की असं आहे हे लोक तीन चार वाजेपर्यंत येतील आणि इथे गडबड व्हायला हो सुरुवात होईल तुम्ही त्याच्या अगोदर या मी पचास साल हो इधर होम्मानगर मे रहती हम्म मेरा एक रूम इधर था तीन बार नोटिस दिया है बीएमसी ने बहुत साल का रूम आहे तीन बार नोटिस दिया है और बोला है डोमोलेशन किया है आके अभी तक के नगर सेवक शकील करके एक लड़का है वो नगर सेवक और अंदर कमेटी में एक गौस करके है वो और इन लोगों ने सब गोलमाल करके हम लोग को कोर्ट में जाने नहीं दिया हम लोग को केस करने नहीं दिया बोले तुमको हक दिलाएंगे तुम्हारा हक तुमको मिलेगा तो बीएमसी में जाके एप्लीकेशन डालो तो ये मैंने बीएमसी में एप्लीकेशन डाल के आया जाके ये ए के अंदर जमा करके आया पेपर वगैरह तो 2011 तक के जीआर में है तो 2011 के पहले से हम लोग रह रहे तो हम लोगों को कहीं ना कहीं घर मिलना चाहिए घर के बदले घर मिलना चाहिए हमारा ये मान्यता है